कळमनुरी शहरातील देशी दारू विक्री बंद करण्याच्या मागणीसाठी कळमनुरीचे नवनिर्वाचित नगराध्यक्षांनी मोर्चा काढल्याच्या बातम्या आपण ऐकलेल्या असतील. पण हा उद्योग कशासाठी? हप्ते वसुलीसाठी का? असा सवाल वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष राजू कांबळे यांनी केलाय. काही दुकानांना टार्गेट करून हप्ते वसुलीचा धंदा करू नका, असा सवाल देखील वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष राजू कांबळे यांनी केलाय. काही दुकानदारांना मुभा देऊन कार्यकर्त्यांना सवलत देऊ नका, सर्व दुकानदारांना न्याय द्या, अशी सुद्धा मागणी त्यांनी केली आहे. आता नवनिर्वाचित कळमनुरीच्या नगराध्यक्षांनी उचललेलं पाऊल चर्चेचा विषय बनलंय. सुरुवातीपासूनच आता हप्ते वसुली सुरू झाल्या की काय, असा सवाल उपस्थित होत असताना शिंदे गटाच्या नगराध्यक्षांवर खडे बोल सुनावले जाऊ लागले.
कळमनुरी नगर परिषदेचे नवनिर्वाचित झालेले शिंदे shivsena गटाच्या नगराध्यक्षा तसेच शिंदे गटाचे कार्यकर्ते यांनी दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी तहसील उपविभागावरती मोर्चा काढला होता. अनेक गोरगरीब महिलांना घेऊन मोर्चा काढला की कळमनुरी शहरामधले दोन देशी दारूचे जे दुकान आहेत ते दारू पिऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, पैशाचा खराबा होत आहे आणि अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत. साधा सरळ प्रश्न आहे. मी तर या प्रश्नाला समजतो की शिंदे गटाच्या नगराध्यक्ष व कार्यकर्त्यांनी अत्यंत जनतेला मूर्ख बनवण्याचं काम करू नये. दोनच देशीचे दारूचे दुकान बंद करा ही मागणी कशामुळे? कळमनुरी शहरामध्ये नगर परिषदेअंतर्गत अनेक धाबे आहेत, त्या धाब्यावरती हीच 70-80 रुपयाची देशीची दारू 200-200 रुपयाला गोरगरीब जाऊन तिथं पितात, ती बंद करा म्हणून तुमची मागणी का नाही? अनेक बार अँड रेस्टॉरंट आहेत, वाईनचे दुकान आहेत, शॉप आहेत, त्यावरती सुद्धा हीच दारू 250-250, 300-300, 400-400 रुपयांना अवैधरित्या विक्री केल्या जाते. मग ते अवैधरित्या दारू बंद करा ही तुमची मागणी का नाही? दोनच दुकानं टार्गेट का करायचे? म्हणजे दोनच दुकानं टार्गेट करायचे आणि इतरचे जे धाबे आहेत, काही तुमच्याही कार्यकर्त्याचे धाबे चालतात, त्यातून तुम्हाला हप्ता वसुली तुम्हाला करायची आहे का? हा थेट वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमचा आपल्याला प्रश्न आहे की कळमनुरी शहरामध्ये दोन दुकानांना एक वेगळी नियमावली आणि बाकीच्या धाब्यांना वेगळी नियमावली, असा भेदभाव शिंदे गटाच्या नगराध्यक्षांना करू नये. वंचित बहुजन आघाडीच्या या माध्यमातून आपणास जाहीर मागणी आहे, कळमनुरी शहरामध्ये जेवढी अवैधरित्या दारू विकल्या जाते, प्रत्येक धाब्यावरती हीच दारू 200-150च्या भावाने विकल्या जाते. प्रत्येक शहरामधल्या धाब्यावरच्या अवैध दारू बंद झाल्या पाहिजे. Wine mart, bar and restaurant यावरती नियमाच्या पलीकडे जाऊन, लायसन्सच्या व्यतिरिक्त जाऊन जी काय अवैध दारू मोठ्या संख्येने आणि मोठ्या भावाने विकल्या जाते ती सुद्धा नगर परिषदेच्या माध्यमातून बंद व्हायला पाहिजे. ही वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. 70 रुपयांना गरीब गरीब होईल आणि 200 रुपयांना दारू विक्री करून काय गरीब अमीर होणार आहे का? याचा सुद्धा आपण प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. पेट्यावर पेट्या खेडेगावामध्ये शहरामधून जातात आणि प्रत्येक खेड्यात हीच दारू अवैधरित्या एजंटद्वारे विकल्या जाते त्यावरती आशीर्वाद कोणाचा? ढाब्यावरती अवैध दारू विकल्या जाते त्याच्यावरती आशीर्वाद कोणाचा? यांच्याकडून हप्ते कोणाला कशा पद्धतीने जातात? हे एजंट अवैधरित्या दारू विकणारे कोण आहेत? यांच्यावरचे आशीर्वाद कोणाचा? हेही शिंदे गटाच्या नगराध्यक्षांनी उत्तर द्यावं असा वंचित बहुजन आघाडीचा आपल्याला प्रश्न आहे. त्यामुळं नियम सर्वांना सारखे पाहिजेत. कळमनुरी शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जी अवैध दारू विक्री होते ती प्रत्येक अवैध विक्री होणारी दारू ही बंद झाली पाहिजे. प्रत्येक ठिकाणावरचे धाबे जे अनधिकृत सुरू आहेत त्यावरती दारू बंद झाली पाहिजे. हे नगराध्यक्ष शिंदे गटाचे नगर परिषद यांना वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. नियम सर्वांना हवा, लोकांना मूर्ख बनवण्याचं काम करू नये आणि प्रत्येकाला नियम सारखे असले पाहिजे, हे वंचित बहुजन आघाडीची आपल्याला मागणी आहे.